नमस्कार, आपण पाहतात khandesh darpan चोवीस बाय सात.
नमस्कार, मी राजेश चौधरी, khandesh darpan चोवीस बाय सातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये सावदा येथील स्वामी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचे संचालक अ, श्री अविनाश बऱ्हाटे, doctor श्री अविनाश बऱ्हाटे हजर आहेत. आज ते टेस्ट ट्यूब बेबी सेंटरबद्दल किंवा आपल्या परिसरातील जे पहिलंच टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सावद्यामध्ये सुरू झालेलं आहे, स्वामी टेस्ट ट्यूब बेबी सेंटर म्हणून, त्याबद्दल किंवा आपल्या भागामध्ये टेस्ट ट्यूब बेबीचं अवेअरनेस काय असायला पाहिजे किंवा त्याबद्दल जनजागृती काय असते, ही सविस्तर माहिती आपण doctor साहेबांकडून ऐकून घेणार आहोत. चला तर सरांशी आपण चर्चा करू टेस्ट ट्यूब बेबी सेंटरबद्दल. नमस्कार doctor साहेब.
नमस् नमस्कार.
doctor साहेब, आपल्या इथे जे टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुरू झालेलं आहे आपल्या परिसरामध्ये, पहिलंच टेस्ट ट्यूब बेबी सेंटर आहे सावदा परिसरातील, तर त्याबद्दल तुम्ही काय माहिती देणार आपल्या अ, सर्वसामान्य जनतेला?
हो. बरोबर.
कारण अवेअरनेस हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरबद्दलची, तर ती माहिती थोडक्यात सांगावी. आणि आपल्या इथे जे टेस्ट ट्यूब प्रक्रिया झालेले पेशंट्स आहे किंवा किती पेशंट्स आहे आणि त्यांची बाळांची किंवा त्यांची तब्येत कशी आहे, त्याबद्दल थोडी सविस्तर माहिती आपल्या अ, कडून मिळावी अशी मी अपेक्षा करतो.
अ, सर्वप्रथम नमस्कार. अ, मी doctor अविनाश बऱ्हाटे, सावदा येथे अ, साधारणतः पंधरा वर्ष झाले अ, अ, स्त्रीरोग या अ, फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यापैकी आम्ही मागच्या वर्षापासूनच टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सुरू केलेलं आहे. तर टोटल त्यामध्ये अ, जवळपास आज पावे तो आम्ही सोळा पेशंट यांच्यासोबत प्रक्रिया झा झाली. त्यापैकी बारा पेशंटला गर्भधारणा झालेली आहे आणि आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अ, सुद्धा एक पेशंट त्यापैकी एक डिलिव्हर झाली. तर अ, त्या पेशंटला लग्नाच्या पंचवीस वर्ष वयान अ, लग्नाच्या पंचवीस वर्षानंतर गर्भधारणा झाली होती आणि आता त्यांना अ, कन्यारत्न रत्न प्राप्त झालं आहे. तर अशा अ, भरपूर साऱ्या पेशंट्स समाजामध्ये दिसून येतात की ज्यांना वंध्यत्व ही समस्या असते, पण काय होतं की अ, काही पैशांअभावी म्हणा किंवा नॉलेज नसतं किंवा अशा तत्सम गोष्टींमुळे ते तसेच राहून जातात. तर माझी अशी एकच आ आवाहन आहे अशा रुग्णांसाठी किंवा अ, अशा गरजू अ, व्यक्तींसाठी की त्यांनी एकदा तरी अवश्य अ, या सेंटरला भेट द्यावी आणि जेणेकरून त्यांच्या समस्येचं निवारण आपण करू शकतो आणि ही सुविधा आपण अत्यंत अल्पदरात अशी सुद्धा सुरू केलेली आहे.
सुरू केलेली आहे, बरोबर बरोबर.
हो. तर हं.
सविस्तर अजून काही माहिती आपण जाणून घेणार आहोत स्वीटी मॅडम यांच्याकडून, की जे या फर्टिलिटी सेंटरच्या एक
एम्ब्रिओलॉजिस्ट.
एम्ब्रिओलॉजिस्ट म्हणून वर्क करत आहेत. तर त्यांच्याबद्दल त्यांच्याकडून सुद्धा याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ की ॲक्च्युअल ही प्रोसेस किंवा ही पद्धत काय असते.
नमस्कार. अ, मी अ, savda येथील स्वामी अ, टेस्ट ट्यूब बेबी सेंटरची इन्फर्टिलिटी काउन्सिलर आहे, doctor स्वीटी बऱ्हाटे. अ, मी एवढंच सांगू इच्छिते की अ, ही जी सुविधा आहे ही अत्यंत अल्प दरामध्ये आम्ही राबवत आहोत आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तापासून दोन महिन्यापर्यंत आम्ही हे शिबिर ठेवलेलं आहे. तर जे पेशंट आजपर्यंत अ, बरेच वर्ष झाले विचार करतात की खूप खर्च लागतो, सिटीपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, आपल्याकडनं हा खर्च झेपवला जाणार नाही, त्या अ, महिलांकरता, त्या कपल्सकरता आम्ही ही सुविधा आता देण्यात आलेली आहे. आणि आतापर्यंत जे सोळा पेशंट झाले त्यापैकी बारा पेशंट जे कन्सिव्ह झालेले आहेत आणि सोळा पेशंटवर जी प्रक्रिया केलेली आहे ती अत्यंत अल्प दरामध्ये केलेली आहे. म्हणून मी माझ्या यातून अ, Khandesh Darpan twenty four by seven न्यूजमधून, चॅनलच्या न्यूजमधून मी एवढंच सांगू इच्छिते की अ, लोकांनी यापर्यंत, या हॉस्पिटलपर्यंत पोहोचावं आणि अल्प दरात शिबिरा थ्रू इथे येऊन तुम्ही दोन शब्द येऊन डॉक्टरशी कन्सल्ट करून स्वतःचं हे माहिती घेऊन समजवून घ्यावं आणि येथे रजिस्टर व्हावं आणि अ, जे अपेक्षित मूलबाळ आहे ते तुम्ही तुमचं इथून घेऊन जावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि अ, दुसरी गोष्ट, मी अ, आम्हाला हे दोन शब्द बोलून देण्याची अ, जे परमिशन म्हणजे जे अ, हे आणून दिली, अ, वेळ दिली, अ, त्या बाबतीत मी अ, Khandesh Darpan twenty four by seven न्यूजचं मी अ, आभार व्यक्त करते.
जी, धन्यवाद मॅडम, धन्यवाद. बरं, आपल्यासोबत आज जे पेशंट आहे की ज्यांना आफ्टर पंचवीस वर्ष पंचवीस वर्षानंतर हे कन्यारत्न प्राप्त झालेलं आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण एक दोन गोष्टी किंवा दोन गोष्टी विचारू की त्यांना कसं वाटतं आहे याबद्दल. ठीक आहे.
नमस्कार. नाव विलास रामधन गवडी, राहणार सरळापीर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. मला कन्या झाली पंचवीस वर्षानंतर. सगळं.
पंचवीस वर्ष झालं लग्नाला, ठीक आहे. मग तुम्हाला ॲक्च्युअल हा हॉस्पिटलचा पत्ता किंवा तुम्हाला कसं वाटलं की सरांना भेटावं, असं कसं माहिती मिळाली?
सरांच्या गावाचे आमच्या आत्याभाऊ त्याने सांगितलं की बा आमच्या सर, आमच्या दादाकडे या, आमचे सर मार्गदर्शन करतात.
अच्छा.
मग त्याच्यामुळे आम्ही इकडे येऊ शकतो.
ओके, म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला सरांनी चांगली माहिती दिली की बुवा हे फर्टिलिटी सेंटर काय आहे किंवा तुम्हालाही निराश होण्याची गरज नाही आहे, तुम्हालाही अजूनही अपत्य होऊ शकते.
सरांनी माहिती दिली. हा, निराश व्हायची गरज नाही. अपत्य होऊ शकते. सरांना जेवढी माहिती दिली.
ओके ओके अच्छा अच्छा ओके.
हो, मार्गदर्शन खूप झालं, लाभलं, तर प्राप्त झालं.
म्हणजे सरांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभलं आणि कन्यारत्न प्राप्त झालं आहे की नाही? ठीक आहे ठीक आहे ओके.
हो सर,
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही एवढा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद. सरांचं, मॅडमचं धन्यवाद. हे लोकांनी लाभ घ्यावा हे विनंती करतो.
ओके, ठीक आहे, thank you. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.